ठाणे शहरातील कचरा गेल्या 10 दिवसांपासून उचलला न गेल्यामुळे नागरिक हैराण झाले. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं पाच पाखाडी येथे पालिकेसमोरच कचरा टाकून निषेध करण्यात आला. पालिका प्रशासनानं त्वरित तोडगा काढावा अशी मागणी करण्यात आली.
कचरा जो आहे तो आता टाकण्यात आल्याचं आपल्याला पाहायला.
उल्हासनगरच्या गोल मैदान भागात हातगाडी लावणाऱ्या आणि टेम्पो चालकात जागेवरून वाद झाला. या भांडणाचा राग मनात धरून हातगाडी चालकानं टेम्पो चालकाला मारहाण केली. या हाणामारीमध्ये दोघे जखमी झालेत. पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. डोंबिवलीतील 65 बेकायदा इमारत प्रकरणी कारवाईला आता वेग आला आहे. खोटं कागदपत्र तयार करणाऱ्याचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळल्याची माहिती ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली. याबाबत म्हात्रे यांनी डीसीपी पराग मनेरे यांची भेट घेत शालीन भगत हा प्यादा आहे, त्याचा मागचा प्रमुख आरोपी कोण आहे त्याला अटक करा अशी मागणी केली.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
डोंबिवलीच्या मोठा गाव गणेश घाटावर जेट्टीच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या कामासाठी 22 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. तसंच या मार्गानं रोरो बोटनं वाहनांचं ठाणे, नवी मुंबई आणि वसई विरार गाठणं शक्य होणार आहे. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांचे आभार मानले. 150 वर्षांपूर्वीपासून असलेल्या मुरबाड तालुक्यातील संगमेश्वर येथील शिवमंदिराचा कलश अज्ञाताने तोडलेला आहे. त्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. आरोपींवर कडक कारवाई करावी यासाठी गेल्या 3 दिवसापासून भाविक उपोषणाला बसले.